नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे हे अभ्यासायला घेतलेले आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती करून घेतलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण वर्ग समीकरणाचे सामान्य रूप म्हणजे standard form of quadratic equation म्हणजे काय असतं ते बघणार आहोत. तर आता त्याची व्याख्या बघा काय आहे. ज्या एका चलातील समीकरणामध्ये सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा मोठ्यात मोठा घातांक दोन असतो ते समीकरण वर्ग समीकरण असते. आता इथे बघा, आणि ते सामान्य रूपामध्ये कसं लिहितात, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य असे ते लिहितात. मग आता ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य यामध्ये ए बी व सी या वास्तव संख्या असून ए ही शून्येतर संख्या असते. म्हणजे त्यातली ही जी ए संख्या आहे ना, म्हणजे एक्स वर्गाचा जो सहगुणक आहे तो कधीही शून्य नसतो. शून्येतर म्हणजे शून्याशिवाय इतर कोणतीही संख्या. आता हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप असं असण्यासाठी त्याची अटी काय आहेत बघा. तर ज्या एका चलातील समीकरणामध्ये सर्व घातांक पूर्ण संख्या असतात, म्हणजे सर्व घातांक म्हणजे आता इथे एक्सचा जो ह्या एक्स या चलाचा घातांक किती आहे, दोन आहे, तर तो किती, तो कसा आहे, तो पूर्ण संख्या आहे, म्हणजे अपूर्णांक वगैरे इतर कोणतीही ती संख्या नाही आहे. ती तो किती असली पाहिजे, तो घातांक कसा असला पाहिजे, तो कायम पूर्ण संख्या असली पाहिजे आणि चलाचा मोठ्यात मोठ्या घातांक दोन असला पाहिजे, म्हणजे ह्या एक्स या चलाचा घातांक कायम दोन असला पाहिजे. म्हणजे समजा आता तुम्ही बी एक्स अधिक सी असं जरी लिहिलं तरी पण इथे ह्या चलाचा घातांक कुठला येतो, एक्सचा घातांक हा कायम एकच येणार आहे. म्हणजे हे रेषीय समीकरण आहे, पण हे काय होतं, वर्ग समीकरण नाही आहे. त्यामुळे वर्ग समीकरणामध्ये आपण बघितलेलं आहे की त्याचा घातांक जो असतो तो कायम दोनच असला पाहिजे, तेव्हाच त्याला आपण वर्ग समीकरण असे म्हणतो. आणि दुसरी एक अट त्याच्यामध्ये आहे की ए ही जी संख्या आहे ती कायम शून्येतर असते, म्हणजे ती शून्य नसते कधीच संख्या. म्हणजे समजा आता इथे बघा, आता इथे बघा जर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य आणि जर ए जर आपण शून्य घेतला म्हणजे एक्सचा जो सहगुणक आहे तो जर आपण शून्य घेतला तर त्याचा शून्य गुणिले एक्स वर्ग आहे किती होणार आहे, शून्यच होणार आहे. म्हणून मग राहतात काय खाली बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. मग हे कुठलं समीकरण होतं, तर हे रेषीय समीकरण होईल, कारण हा जो बी एक्स आहे त्याचा घातांक किती आहे या एक्सचा, हा घातांक एक येतो. मग हा जर एक असेल तर हे काय आहे, रेषीय समीकरण आहे, हे वर्ग समीकरण होणार नाही. त्यामुळे ए ही संख्या जी आहे ती ए आणि बी आणि सी या ज्या संख्या आहेत त्या कायम वास्तव असल्या पाहिजेत आणि ए ही कायम शून्येतर असली पाहिजे, म्हणजे शून्य नसली पाहिजे. शून्येतर, शून्य इतर, शून्य शिवायच्या ज्या इतर आहेत ती म्हणजे त्याला काय म्हणतात शून्येतर, म्हणजे ती शून्य नसली पाहिजे, इतर कोणतीही असली पाहिजे. मग आता ह्या ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपातील समीकरणास वर्ग समीकरणाचे सामान्य रूप असं म्हणतात. मग आता बघा इथे त्यांनी एक खाली काहीतरी एक तक्ता दिलेला आहे आपल्याला, त्या तक्त्यामध्ये त्यांनी काही वर्ग समीकरणं दिलेली आहेत. तर एक त्यांनी आपल्याला सोडवून दाखवले त्याचं सामान्य रूप कसं करायचं ते. तर एक्स वर्ग वजा चार बरोबर शून्य. आता इथे आपल्याला सामान्य रूपामध्ये म्हणजे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या रूपात जर लिहायचं तर इथे आपल्याला फक्त एची किंमत दिसतीये, सीची किंमत दिसते, म्हणजे इथे आपल्याला बी दिसत नाहीये. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, एक्स वर्ग अधिक शून्य एक्स वजा चार बरोबर शून्य. हे झालं याचं सामान्य रूप, कारण शून्य गुणिले एक्स किती, शून्यच, म्हणून एक्स वर्ग वजा चार हे असंच येणार आहे, पण आपल्याला ते सामान्य रूप करायचं म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ते तयार करावं लागतं. मग त्याची एची किंमत किती आली एक, बीची किंमत आली शून्य आणि सीची किंमत आली वजा चार. आता हे जे दुसरं उदाहरण आहे ते बघा कसं आहे, वाय वर्ग बरोबर दोन वाय वजा सात. आता हे आपण कसं सामान्य रूपात लिहिणार आहोत, तर हे बघा या पद्धतीमध्ये आपण ते सामान्य रूपात लिहिणार आहोत की वाय वर्ग वजा दोन वाय अधिक सात. का तर वायवर इकडे आपण जे बरोबर चिन्हाच्या उजवीकडच्या संख्या ह्या डावीकडच्या बाजूला घेताना त्याची चिन्ह बदलतात, म्हणून वाय वर्ग वजा दोन वाय अधिक सात बरोबर शून्य. त्यामुळे वायची किंमत किती आली, वाय किती, वायचं सह म्हणजे ए किती आला इथे एक आला, बी किती आलं वजा दोन आलं, सी किती आलं सात आलं. याप्रमाणे हे आपण लिहू शकतो. आता हे जे तिसरं उदाहरण आहे एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स बरोबर शून्य, तर हे उदाहरण आपण कसं लिहू शकतो बघा, एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स बरोबर शून्य, तर इथे एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स अधिक सीची किंमत आपण इथे शून्य घेतलेली आहे, त्यामुळे अधिक शून्य बरोबर शून्य, म्हणून मग एची ए किती आला इथे एक्स एक आला, कारण एक्सची किंमत आहे एक, बी आलं दोन कारण इथे आहे दोन एक्स, सी किती आलं शून्य. या पद्धतीमध्ये आपलं हे उद उदाहरण पण सोडवून झालेलं आहे, कृती करून झालेली आहे. आता इथे बघा, इथे उदाहरण दिलेले आहे आपल्याला खाली सोडवलेली उदाहरणं, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले, ह्याच सगळ्या सामान्य रूपाचा म्हणजे वर्गसमीकरणाच्या सामान्य रूपाचा ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या सामान्य रूपाचा वापर करून आपल्याला ही उदाहरणं सोडवायची आहेत. तर त्यांनी काही सोडवायला सांगितली आहेत, ती आपण सोडवून बघूयात. आता पहिलं उदाहरण काय आहे, खालीलपैकी कोणती समीकरणे वर्ग समीकरणे आहेत ते ठरवा. मतलब पहिलं उदाहरण बघा, तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक तीन बरोबर शून्य. मग आता तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक तीन बरोबर शून्य यामध्ये चल एकच दिसते आपल्याला, एक्स हे हे एकच चल आहे. त्यातला सगळ्यात मोठा घातांक किती आहे, इथे एक्सचा वर्ग आहे म्हणजे सर्वात मोठा घातांक दोन आहे. मग हे त्याच्या सगळ्या अटी पूर्ण करते की त्याचा घातांक दोन आहे, चल एक आहे आणि ए ही जी आहे म्हणजे ही ए ही शून्येतर संख्या आहे म्हणजे ती तीन आहे, म्हणून हे समीकरण काय आहे, वर्ग समीकरण आहे. दुसरं उदाहरण बघा, नऊ वायचा वर्ग अधिक पाच बरोबर शून्य. यामध्ये नऊ वायचा वर्ग यामध्ये चल एकच आहे म्हणजे नऊ वायचा वर्ग. आता हे कसं लिहिणार आपण की आता नऊ वाय वर्ग अधिक वाय अधिक पाच बरोबर शून्य या पद्धतीमध्ये आपण हे लिहिणार आहोत. त्यामुळे इथे चलाचा घातांक किती दिसतोय आपल्याला, चल किती आहे, एकच आहे, वाय हे एकच चल आहे. त्यानंतर घातांक आपल्याला किती दिसतो इथे, दोन दिसतो आहे. त्यामुळे हे समीकरण काय आहे, वर्ग समीकरण आहे असं आपण म्हणू शकतो. इथे बघा, आता या चौकटी पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे इथे चल एकच आहे वाय, सर्वात मोठा घातांक दोन आहे, त्यामुळे वर्ग समीकरण आहे. आता हे तिसरं उदाहरण बघा, एमचा घन वजा पाच एमचा वर्ग अधिक चार बरोबर शून्य. यामध्ये चल जरी एकच असले म्हणजे एम हे काय आहे, इथे चल दाखवलेलं आहे, ते एकच असले तरी सर्वात मोठा घातांक हा दोन नाही आहे, सर्वात मोठा घातांक हा दोन नाही आणि चल एकच असले, त्यामुळे हे काय आहे, वर्ग समीकरण नाही. या चौकटीमध्ये वर्ग समीकरण नाही असं लिहायचं. आता इथे बघा हे चौथं उदाहरण, एल अधिक दोन एका कंसात एल वजा पाच हे दुसऱ्या कंसामध्ये बरोबर शून्य. मग आता ह्या एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणायचं असतं हे आपल्याला माहीत आहे. मग एल कंसात एल वजा पाच अधिक दोन कंसात एल वजा पाच बरोबर शून्य, म्हणून एलचा वर्ग वजा पाच एल अधिक दोन एल वजा दहा बरोबर शून्य. मग आता ह्या वजा पाच एलमधून आणि म्हणजे वजा पाच एल अधिक दोन एल ची जर बेरीज वजाबाकी केली तर उत्तर येतं वजा तीन एल, म्हणून एल वर्ग वजा तीन एल वजा दहा बरोबर शून्य. आता यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय की या चौकटी आपल्याला भरायचे आहेत. यामध्ये चल किती आहे? हा चल एकच, एल हा चल आहे तो एकच आपल्याला इथे दिसतोय. हे एकच चल असून सर्वात मोठा घातांक इथे कोणता दिसतोय आपल्याला? दोन दिसतोय. हे बघा इथे दोन आहे आणि त्यामुळे हे जे दिलेलं समीकरण आहे ते काय आहे? वर्ग समीकरण आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये वर्ग समीकरणाचे सामान्य रूप याचा अभ्यास केलेला आहे. याचा अभ्यास केलेला आहे. त्या, त्या, त्याची कृती आपण पूर्ण केलेली आहे. त्यावरची दिलेली उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या घटकासहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.